दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सर्वत्र स्त्री शिक्षणाचे जनक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर दिंडोरी तालुक्यातील जानोरी येथे दिनांक अकरा एप्रिल रोजी स्त्री शिक्षणाचे जनक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्ताने जानोरी येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कुमारी पूजा रघुनाथ घुमरे हिने महात्मा फुले यांच्या जीवनावर व्याख्यान करत गावकऱ्यांची मने जिंकली.
अशा राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ, ज्या पुत्राने आपल्या मातेच्या शिक्षणाची शिदोरी आणि या मातीच्या उपकाराची उधारी फेडण्यासाठी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, असे छत्रपती शिवाजी महाराज, ज्या छाव्याने आपल्या बापाने निर्माण केलेलं स्वराज्य स्वतःच्या खांद्यावर झेललं, पेललं, पुढे नेलं, वेळप्रसंगी प्राण गमावला पण स्वाभिमान नाही गमावला, असा स्वाभिमानी छावा शिवपुत्र संभाजीराजे भोसले. आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बुद्धिसम्राट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता भीमाई, माता रमाई, माता सावित्री, माता अहिल्या आणि आज ज्यांची जयंती आहे ते म्हणजे ते म्हणजे विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले, असं म्हणत शिक्षणाचं महत्व प्रत्येकाच्या घराघरापर्यंत, प्रत्येकाच्या चुलीचुलीपर्यंत आणि प्रत्येकाच्या मुली मुलीपर्यंत पोहोचवणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले. या सर्व महापुरुषांना मी पूजा रघुनाथ घुमरे सर्वप्रथम त्रिवार अभिवादन करते. ती विचारधारा समाजापर्यंत पोहोचली पाहिजे, त्यासाठी म्हणून मी म्हणते, या महाराष्ट्राच्या माथ्यावरती उद्धाराचं पुष्प वाहिलं, मातीतून एका तरुणाने आभाळाचं स्वप्न पाहिलं. तुमचं होती इच्छाशक्ती जसा निखारा लवलव करी, तुमचं होती इच्छाशक्ती जसा निखारा लवलव करी, असा अवलिया या महाराष्ट्राने जगा वाहिला, या महाराष्ट्राने ज्योतिराव पाहिला, या महाराष्ट्राने ज्योतिराव पाहिला. किती विरोध, किती सापळे, किती लांछने, किती द्वेष, किती विरोध, किती सापळे, किती लांछने, किती द्वेष, तो सगळा समक्ष पाहून कधी कुणावर रागवला नाही. जातीपातीच्या पोखरणीतून रक्त कुणाचे गळले नाही. सांगा सांगा, दंगलीच्या या वनव्यामधून गाव कुणाचे जळले नाही. अंधश्रद्धा, जातीवाद, अज्ञान यातून माणूस कुणीच सुटला नाही. म्हणून शिक्षण या मोळीने तो सर्वांना बांधत होता. कर्तृत्वाच्या या महामेरूला महात्मा ज्योतिबा फुले म्हणतात, कर्तृत्वाच्या या महामेरूला महात्मा फुले असं म्हणतात. मित्रांनो, त्यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी झाला. खरं तर जी लोक इतरांसाठी जगतात त्यांच्या जयंत्या साजऱ्या होतात आणि आपले होते ते फक्त तेरावे. म्हणून कोण किती जगला याला महत्व नाही, तर तो कसा जगला आणि कुणासाठी जगला हे महत्वाचे आहे. म्हणून तर संत गाडगे बाबा एकोणसाठ वर्ष जगले, संत गाडगे बाबा ऐंशी वर्ष जगले, छत्रपती शिवाजी महाराज पन्नास, बाबासाहेब आंबेडकर पासष्ट आणि आज आपण ज्यांची जयंती साजरी करत आहोत ते क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले बासष्ट वर्ष जगले. या सर्व महापुरुषांनी समाजाची सेवा केली, नेतृत्व केलं, पण नेतृत्वाचा कधी धंदा केला नाही. म्हणून तर लोक अगोदर ज्योतिबांना तात्यासाहेब म्हणून ओळखत होते, पण त्यांची समाजावरची निस्वार्थ सेवा बघून लोक त्यांना महात्मा म्हणू लागले. मित्रांनो, ज्योतिरावांचा कार्यकाळ बघितला तर ज्यावेळेस आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीत होता त्यावेळेस ज्योतिरावांनी बालपणातच निश्चय केला की आपण स्वातंत्र्यासाठी लढायचं. म्हणून ते वाढत्या वयात लहुजी उस्ताद यांच्या तालमीत दानपट्टा चालवणे, तलवार चालवणे हे शिक्षण घेत होते. ते शिक्षण घेत असताना त्यांच्या वाढत्या वयात चिपळूणकर, मोरे, परांजपे, भिडे असे ब्राह्मण समाजातील मित्र होते. पण आपला देश इंग्रजांच्या गुलामगिरीपेक्षा चातुर्वर्णीय व्यवस्थेमुळे पोखरला गेला आहे. या समाजात अंधश्रद्धा, जातीवाद, अज्ञान अज्ञान यामुळे हा समाज दुर्बल झालेला आहे. याची प्रचिती आली त्यांना त्यांच्या एका ब्राह्मण मित्राच्या लग्नाच्या वरातीत झालेल्या अपमानामुळे. तो अपमान त्यांच्या खूप जिव्हारी लागला. मग त्यांनी विचार केला, स्वातंत्र्य मिळवायचं ते कोणापासून? इंग्रजांपासून की मनुस्मृतीचा विचार करणाऱ्या लोकांपासून? इंग्रजांपासून मिळालेली राजकीय व्यवस्था राजकीय व्यवस्था पुन्हा एकदा मनुस्मृतीचा विचार करणाऱ्या पांढरपेशी लोकांच्या हातात जाईल आणि पुन्हा एकदा हे पुन्हा एकदा हे मानवते पुन्हा एकदा इथली राजकीय न्याय व्यवस्था या मानवतेचं नरडं पकडेल. त्यासाठी समाजात समानता, बंधुता आणि स्वातंत्र्य याचे विचार रुजले पाहिजे. त्यासाठी गरज होती ती शिक्षणाची. म्हणूनच ज्योतिरावांनी मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. मित्रांनो, शाळा तर सुरू केली, पण गरज होती ते एका स्त्री शिक्षिकेची. समाजाला सुधरवायचं कुणी हा विचार ज्योतिरावांनी मुळीच केला नाही, कारण त्यांना माहीत सावित्रीबाईंना शिक्षण दिलं तो काळ म्हणजे पती पत्नीने एकमेकांसोबत बोलणं हे सुद्धा समाजात पाप समजलं जायचं. त्या काळात त्या काळात ज्योतिरावांनी सावित्रीबाईंना शिक्षण दिलं. खरंच सांगा मित्रांनो, हे त्यावेळेस तितकं सोपं होतं का हो? अहो, किती अपमान सहन करावा लागला, शेण चिखल फेकला, तरी ज्योतिराव आणि सावित्रीबाई थांबल्या नाही. कारण त्यांना माहित होतं जगात कुठलीच लढाई ही मैदानात उतरल्याशिवाय जिंकता येत नाही. त्यासाठी लढावं लागतं, अगदी महाभारतासारखं, कधी आपल्यासोबत तर कधी परक्यांसोबत, तर कधी अगदी स्वतःसोबत देखील, तरच लढाई जिंकता येते. मित्रांनो, ज्योतिरावांना इंग्रजी भाषेची समज झाल्यावर त्यांनी इंग्रजी ग्रंथ वाचण्यास सुरुवात केली. त्यांनी थॉमस पेन या राजनीती शास्त्रज्ञाचे काही ग्रंथ वाचले. त्यात राईट्स ऑफ मॅन या ग्रंथामध्ये एक विचार असा होता की माणूस म्हणून जगण्याचा हक्क प्रत्येकाला सारखाच आहे. प्रत्येकाला श्वास घेता येतो, प्रत्येकाला घास घेता येतो, तो त्याचा हक्क आहे. म्हणून जगामध्ये माणूस म्हणून जगण्याचा हक्क प्रत्येकाला सारखाच आहे. पण आपल्या देशात समाजाचं विभाजन झालेलं होतं, मानवतेचं वर्गीकरण केलेलं होतं, समाजातील विषमतेवर अन्याय, अत्याचारी, अज्ञानी अशा रूढी परंपरा लादल्या गेल्या होत्या. या अन्यायावर आणि विषमतेवर प्रहार करण्यासाठी गरज होती ती शिक्षणाची, ज्ञानाची. हेच कार्य ज्योतिरावांनी त्यांचे पहिले आणि अंतिम कार्य समजले. त्यामुळेच आज मी तुमच्या समोर बोलत आहे. ज्योतिरावांचे कार्य असे आहे की माणसातली माणुसकी जागी होते आणि आपोआप ओठावरती शब्द येतात, माणसा मी तुझे गीत गावे, असे गीत गावे त्यात हित तुझे व्हावे, असे गोड नाते तुझ्याशी जोडावे, तुझ्या संकटांशी येथे मी लढावे.
मित्रांनो, ज्योतिरावांनी सावित्रीबाईंच्या ज्योतिरावांनी स्त्रियांच्या सर्वांगीण विकासाबरोबरच समाजातील बहुजन समाजासाठी न्याय हक्कासाठी सुद्धा प्रयत्न केला. त्यासाठी त्यांनी सत्तावीस त्यासाठी त्यांनी तेवीस नोव्हेंबर अठराशे सत्तावीस रोजी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. वडिलांची सेवा करताना कुण्या मध्यस्थांची गरज नसते, तसंच ईश्वराची सेवा करताना सुद्धा मध्यस्थ कुण्या मध्यस्थांची गरज नसते, हे आम्हाला ज्योतिरावांच्या चरित्रातून शिकायला मिळते. हे आम्हाला ज्योतिरावांच्या चरित्रातून शिकायला मिळते. मित्रांनो, या महापुरुषांच्या विचारांचा प्रसार आणि प्रचारासाठी प्रत्येकाने कटिबद्ध राहिले पाहिजे, कारण आपण आपले जीवन जगत असताना ना देशाचे, ना देवाचे, ना धर्माचे असे जीवन जगतो. संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, हे विश्वची माझे घर, पण आपण म्हणतो हे घराची माझे विश्व, आणि आता जीवनाचा शेवट करतो. म्हणून म्हणते मित्रांनो, या महापुरुषांच्या विचारांशी थोडेसे तरी सहमत राहून देव, देश, धर्मासाठी काम केले पाहिजे. आता धर्म म्हणजे तुम्ही समजतात तो नाही. धर्माची खरी व्याख्या व्याख्या म्हणजे साने गुरुजी म्हणतात, खरा तो एकच धर्म, जगाला प्रेम अर्पावे, माणसाने माणसाशी माणसा समान वागावे. हे आम्हाला शिकायला मिळते ज्योतिरावांच्या चरित्रातून. मित्रांनो, ज्यावेळेस इथला विकलांग समाज तेजोहीन झाला होता, जीवन मातातील जगदीश्वराला, जनतेतील जनार्दनाला जनार्दनाला सर्वांमधल्या सर्वेश्वराला तो विसरून गेला होता. मोडकळीस आलेल्या वर्णव्यवस्थेच्या वाड्यावरती जाऊन जातीयतेची चूल मांडून कधीच न पावणाऱ्या देवासाठी नैवेद्य बनवण्यात कडून गेला होता. अशा परिस्थितीत स्वतःच्या छातीवर घाव घेत घेत या समाजाला परिवर्तनाच्या दिशेला धावायला लावायचे काम महात्मा ज्योतिबांनी केले. महात्मा ज्योतिबांनी समाजातील सर्वांना शिक्षण मिळावे यासाठी आपले सर्वस्व पणाला लावले. जे बुद्धीला सत्याकडे, माणुसकीला भावनेकडे आणि शरीराला श्रमाकडे घेऊन जाते ते खरे शिक्षण. मित्रांनो, सरस्वतीची पूजा ही भारतात केली जाते, पण आज जपान विद्येच्या बाबतीत पुढे आहे. लक्ष्मीचे पूजन हे भारतातच केले जाते, पण अमेरिका हा जगात सर्वात श्रीमंत देश आहे. विश्वकर्माची पूजा ही भारतातच केली जाते, पण आज चायना देश टेक्निकल युगात प्रगतशील देश आहे. मग आपण मागे का? मग आपण मागे का? हा हा विचार आजच्या तरुणांनी केला पाहिजे. मित्रांनो, कुत्र्याचं पिल्लू सातव्या दिवशी डोळे उघडतो, पण आपले डोळे अजूनही उघडले नाही, कारण आपण खरे खरी शिक्षणाची आणि देशसेवेची व्याख्या समजून घेतली नाही. या महापुरुषांच्या विचारांच्या दिवशी त्यांचे फोटो डोक्यावर घेऊन मिरवण्यापेक्षा त्यांचे विचार डोक्यात घेतले पाहिजे. कारण मित्रांनो, लोखंडाला सोनं करण्याची ताकद फक्त परिसात आहे, मेलेल्याला जिवंत करण्याची ताकद अमृतात आहे, मुक्याला बोलतं करण्याची ताकद सरस्वतीत आहे, आणि हा समाज घडवण्याची ताकद फक्त या महापुरुषांच्या विचारात आहे. हे आजच्या तरुणांनी कुठेतरी समजून घेतलं पाहिजे. पण मला दिसताना असं दिसतंय की आजचं तरुण कुठेतरी वेगळ्या दिशेला भरकटलेला आहे. त्यावर मला आवडलेली छोटीशी कविता तुमच्या समोर सादर करते. काजू बदाम सोडून आता गुटखाच प्रसिद्ध झाला, काजू बदाम सोडून आता गुटखाच प्रसिद्ध झाला, काजू बदाम सोडून आता गुटखाच गुटखाच प्रसिद्ध झाला. अजय, अक्षय, शाहरुख सुद्धा विमलच खा म्हणाला. काजू बदाम सोडून आता गुटखाच प्रसिद्ध झाला. अजय, अक्षय, शाहरुख सुद्धा विमलच खा म्हणाला. बंद झाल्या शिक्षणाच्या जाहिराती, आता जुगार प्रसिद्ध झाला. बंद झाल्या शिक्षणाच्या जाहिराती, आता जुगार प्रसिद्ध झाला. हिंदी मराठी कलाकार सुद्धा रमीच खेळ म्हणाला. हिंदी मराठी कलाकार सुद्धा रमीच खेळ म्हणाला. कलाकार सुद्धा रमीच खेळ म्हणाला. जॅकी सुद्धा गायछाप खातो तोही तेच म्हणाला. जॅकी सुद्धा गायछाप खातो तोही तेच म्हणाला. जंगली रमी पे आओ ना महाराज, डायलॉग हाही फेमस झाला. जंगली रमी पे आओ ना महाराज, डायलॉग हाही फेमस झाला. डायलॉग हाही फेमस झाला. या गुटख्यामुळे जाहिरातीवाला सुद्धा इतका श्रीमंत झाला. गुटख्यामुळे जाहिरातीवाला सुद्धा इतका श्रीमंत झाला, पण आपल्या भारताचा तरुण मात्र वाया गेला. पण आपल्या भारताचा तरुण मात्र वाया गेला. हे आजच्या तरुणांनी कुठंतरी समजून घेतलं पाहिजे, कारण तरुण म्हणजे ज्याच्यावर काहीतरी ऋण आहे तो तरुण. म्हणून ह्या तरुणांनी हे जातीवाद, अंधश्रद्धा याकडे ढुंकून सुद्धा पाहिले नाही पाहिजे आणि हा समाज एकत्रित कसा येईल यासाठी कटिबद्ध राहिले पाहिजे असे मला वाटते. जाता जाता एवढेच बोलते, जाता जाता एवढेच बोलते, यकीन हो के न हो, बात तो यकीन की है. यकीन हो के न हो, बात तो यकीन की है. हमारे जिस्म की मिट्टी इसी जमीन की है. मेरे वतन के सभी लोग भाई भाई है. मेरे वतन के सभी लोग भाई भाई है. ये दूरियों की सियासत किसी कमीन की है. ये दूरियों की सियासत किसी कमीन की है. जय ज्योती, जय क्रांती, धन्यवाद.
यावेळी जानोरी गावचे सरपंच सुभाष नेहरे, उपसरपंच हर्षल काठे, माजी उपसरपंच गणेश तिडके, राजकुमार वाघ, विलास काठे, ज्ञानेश्वर विधाते, योगेश तिडके, राहुल वाघ, शरद काठे, कैलास पगारे, रोशन पगारे, अरुण घुमरे, रघुनाथ घुमरे, निवृत्ती घुमरे, दत्तात्रय घुमरे, माया केंग, रोहिणी वाघ आदींसह महिला व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.